नगर शहरातील अनेक ओढे नाल्यांवर अतिक्रमणे केल्याने सध्याच्या पावसाळी परिस्थितीत नागरिकांच्या घरात दुकानांमध्ये पावसाचे पाणी ड्रेनेजचे घाण पाणी येत असल्याने मनपाने तातडीने या ओढे व नाल्यांवरील अतिक्रमणे तातडीने काढावेत अन्यथा मनसेच्या वतीने आयुक्ताच्या दालनात ठिय्या आंदोलन केले जाईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी निवेदनाद्वारे मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना देण्यात आला महाराष्ट्र वतीने मान्य आयुक्त साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे निवेदनामध्ये शहरातील जे एक्केचाळीस गोडे नाले या ठिकाणी आहेत आणिचा प्रवाह या ठिकाणी बंद केलेला आहे त्या बाबतीत महाराष्ट्र निर्माण सेना इतर सामाजिक संघटना असतील तसेच सामाजिक कार्यकर्ते चेंगडे साहेब यांनी हा विषय या ठिकाणी भरपूर वर्षापासून लावून धरलेला आहे या ठिकाणी प्रशासनाला वेळोवेळी या ठिकाणी दखल घेण्यासाठी दरवेळेस कुणी ना कुणी प्रयत्न करत असतात पण कुठली तरी मिली बघत असल्या कारणाने या ठिकाणी ओढ्या नाल्यावर जे अतिक्रमण या ठिकाणी झालेले आहे ते काढण्याचा का कुठलाही प्रयत्न महापालिकेकडून होताना दिसत नसल्यामुळं आज महाराष्ट्र सेनेनेच्या वतीने आम्ही त्यांना एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे निवेदनात आम्ही खास करून असा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे की आता वर्षानुवर्ष आम्ही या गोष्टीसाठी लढतोय आता कुठेतरी अशी वेळ आलेली आहे का पावसाचे दिवस या ठिकाणी चालू आहे दरवर्षी नगर शहरात अशा पद्धतीने मोठा पाऊस झाल्यानंतर हे अतिक्रमण झालेल्या कारणाने पुढं पाणी व्यवस्थित जात नसल्यामुळे इतरांच्या घरात पाणी जाऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे या नुकसानीला कुठेतरी आळा घालण्यासाठी महापालिकेने येणाऱ्या काळात जे या ठिकाणी अतिक्रमण झालेले असतील वड्या नाल्यावर असतील सिना नदीवर असतील हे सगळे अतिक्रमण त्वरित काढून घेऊन नागरिकांच्या जीवितास हानी पोहोचणार नाही किंवा त्यांच्या संसारा संसार संसाराचे साहित्य हे खराब होणार नाही अशा पद्धतीची दक्षता येणाऱ्या काळात महापालिकेने न घेतल्यास महाराष्ट्र मान सेनेचे आम्ही सर्वच या ठिकाणी पदाधिकारी होतो त्यांनी निर्वाणीचा या ठिकाणी आयुक्तांना या ठिकाणी आम्ही एक अशा पद्धतीचा इशारा आम्ही दिलेला आहे आणि तो इशारा मान्य आयुक्त साहेबांनी या ठिकाणी गांभीर्याने घेतलाय असं आम्हाला या ठिकाणी वाटत आम्ही येणाऱ्या दोन तीन दिवस या ठिकाणी वाट पाहू आणि निश्चितच महाराष्ट्र सेनेच्या वतीने एक चांगलं आंदोलन या ठिकाणी आहे काही ठिकाणी राजकीय नेत्यांनी सुद्धा ज्यांच्या हातात आपण लोकप्रतिनिधी म्हणून यांना निवडणं या ठिकाणी निवडून देत असतो अशा लोकांनी चांगल्या पद्धतीचा कारभार करणं गरजेचं असतं पण ज्या ठिकाणचे लोकप्रतिनिधीच या ठिकाणी अतिक्रमण करत असतील तर येत नगर शहराचं दुर्दैव म्हणावं लागेल आणि अशा लोकप्रतिनिधींना या ठिकाणी चांगला जाग बसेल त्यांचे अतिक्रमण या ठिकाणी काढले जातील अशा पद्धतीची कारवाई आयुक्त साहेबांकडनं आम्हाला अपेक्षित आहे येणाऱ्या काळात आम्ही त्या पद्धतीचं आंदोलन उभं करू त्यांना काही गोष्टी माहिती नसतील किंवा काही त्यांच्या डोळे दिसत नसत तर महाराष्ट्र यांना जे अतिक्रमण या ठिकाणी आहेत ते दाखवण्याचा सुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार प्रसंगी महिला जिल्हाध्यक्ष अनिता दिगे उपजिल्हाध्यक्ष मनोज राऊत शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे उपशहराध्यक्ष तुषार हिरवे उपशहराध्यक्ष संकेत व्यवहारे उपशहराध्यक्ष किरण रोकडे उपशहराध्यक्ष संदीप चौधरी वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक तातरंगे प्रमोद ठाकूर आदी उपस्थित होते